मी नानांना विनंती करतो की आपले दिलीप माने साहेबांचा या ठिकाणी आपण जाहीर प्रवेश करावा.
माजी आमदार दिलीप माने साहेब यांचा आज काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश त्यांना देण्यात आलेला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज देशामध्ये जी तानाशाहाची जी सरकार आहे, नरेंद्र मोदीचं भाजप रूपी एक जे सरकार आहे, या सरकारचं नायनाट करणं आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं हा संकल्प घेऊन आज दिलीप माने साहेबांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आता ही सुरुवात आहे. कालपर्यंत भाजपने दबाव आणून, ईडीचा धाक दाखवून अनेक काँग्रेसच्या त्या काळातल्या नेत्यांना आपल्याकडे घेण्यामध्ये त्यांना यश आलं, पण त्याचा उपयोग काहीच पडत नाही. महाराष्ट्रामध्ये आज ज्या पहिल्या फेजच्या निवडणुका पूर्व विदर्भात होऊ घातलेल्या आहेत 5 जागेवर, पाचही जागेवर काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार बहुमतानं निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज आहे. लोकांमध्ये या तानाशाह सरकारचं, कारण की आपण पाहतोय 1 एप्रिलपासून पुन्हा महागाई वाढत आहे. लहानपणामध्ये आपल्याला काही एप्रिल फुल होत होतो आपण, पण आता रोज एप्रिल फुल बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. 1 तारखेपासून विजेचा शॉक म्हणजे विद्युत बिलं पुन्हा वाढणार, त्या पद्धतीचं काम झालं. 1000 औषधीचे रेट, जे खऱ्याच लोकांना रोज त्या औषधीची जरूरत पडते, अशा औषधीच्या 1000 औषधीच्या किमती वाढवण्याचा निर्णय केला. म्हणजे तुम्हाला जगताही येणार नाही, तुम्हाला घरामध्ये लाईट पण पेटवता येणार नाही, तुम्हाला 2 टाईमचं खाण्याचं अन्नसुद्धा राहणार नाही, तुमच्या हाताला काम पण नाही आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढवणं आणि सगळी व्यवस्था संपवणं हा सत्तेच्या माध्यमातून भाजपने जो प्रयत्न केला, त्यामुळे जनतेने या निवडणुकीमध्ये निर्णय केला की भाजपला आता सत्तेच्या बाहेर करण्याच्यासाठी सगळ्यांनी आता एकजूट व्हावं आणि म्हणून दिलीप माने साहेबांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याचप्रमाणे वंचितचे आमचे
जगदीश माळी,
जगदीश माळी साहेब,
जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन.
जगदीश माळी साहेब हे लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. रोज माझ्या दौऱ्यामध्येही अनेक आम्ही प्रवेश करतोच, पण आज सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांच्या सगळ्या चमूच्या माध्यमातून आज टिळक भवनमध्ये दिलीप माने साहेबांचा प्रवेश आम्ही घेण्याचा निर्णय केला आणि आज या ठिकाणी त्यांचा प्रवेश आम्ही इथं घेतलेला आहे.